नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. पूररेषा बाधित संघर्ष समितीच्या वतीने भूमिपुत्राच्या न्याय हक्कासाठी बेमुदत साखळी उपोषण समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी गेल्या 2 दिवसापासून उपोषणकर्त्यांनी अखेर उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपोषण कपिल पाटिल यांच्या मध्यस्थीने मागे घेतले. यावेळी गेल्या 3 दिवसात अनेक राजकीय व प्रशासकीय क्षेत्रात मोठी हलचल पाहायला मिळाली. अखेर उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी केंद्रीय पंचायत राजमंत्री तथा खासदार कपिल पाटिल यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत त्यांना आश्वासन दिले की लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन पूर नियंत्रण रेषेचा प्रश्न लवकरच मार्गी लावू असे आश्वासन देत समितीला उपोषण मागे घेण्यास सांगितले. यावेळी माध्यमांशी बोलताना कपिल पाटिल म्हणाले की निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यापेक्षा लोकशाही मार्गाने भूमिपुत्राचे हक्क सोडवण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन यावेळी कपिल पाटिल यांनी दिले.
विजय असो. जमीन आमच्या हक्काची.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, यांनी आत्ताच भूमिपुत्रांच्या वतीने माझ्याशी बोलले. त्यांनी या इलेक्शनची निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच शिष्टमंडळ म्हणजे आपण जे बाधित आहेत यांच्या मागण्या, त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेऊन कायद्याच्या चौकटीत राहून हा प्रश्न आम्ही तातडीने सोडू असं आश्वासन, एका अर्थाने गॅरंटी असं सांगितलं आणि ही आंदोलन थांबवण्याची विनंती केली. आपण या विनंतीचा मान ठेवून आजपासून 3 दिवस चाललेलं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत.
तो आम्ही मागे घेतलेला आहे.
ते सर्वच मागे घेतला कारण आंदोलन थांबलेलं आहे, पण नाही प्रश्न सुटला तर पुन्हा निवडणुकीनंतर आंदोलन सुरू होईल.
पुन्हा निवडणूक येणारच आहेत.
सगळ्यात आधी भूमिपुत्रांना मी धन्यवाद देतो, यांनी आज हे उपोषण संपवलं. भूमिपुत्रांनी पूररेषा नियंत्रणाच्यासाठी गेल्या 2 दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं. आमचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास ही बाब आणली होती. आमदार किसन कथोरे यांनी या ठिकाणी भेट दिली होती. आमच्या पक्षाचे आणि शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, RPIचे, सगळेच महायुतीचे सगळे सहकारी या ठिकाणी येऊन सगळ्यांनी भेटी दिल्या. रात्री माझं सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांशी बोलणं झालं. त्यांच्या कानावर हा विषय घातला. त्यांना मी सांगितलं की उद्या सकाळी मी बदलापूरला जाणार आहे, त्यांचं उपोषण सोडण्याची विनंती करणार आहे. जर आवश्यकता लागली तर आपल्याशी बोलणं करून त्यांना आपल्याला शाश्वत करावं लागेल की उद्या आचारसंहिता लागणार आहे, पण आचारसंहितेच्या नंतर या बाबतीतला निर्णय राज्यस्तरावर निश्चितपणाने घेण्याच्या बाबतीतला आपल्याला निर्णय करावा लागेल. त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं आणि उपमुख्यमंत्र्यांचं शरद म्हात्रे यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांनी शाश्वत केलेलं आहे की आता आचारसंहिता आपण काही करू शकत नाही. जशी आचारसंहिता संपेल तसं पहिल्यांदा ही बैठक लावून आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यांच्यावर चर्चा करून हा प्रश्न निकाली काढण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध राहील अशा प्रकारची शाश्वती मुख्यमंत्र्यांच्या वतीनेही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांशीही बोलणं होणार आहे. मुख्यमंत्री एका सभेमध्ये आहेत, आत असल्यामुळे PSना त्यांना आत जाता येत नाही, पण त्यांनी सांगितलं की जसे बाहेर येतील तसं बोलणं करून देतो. त्या दिवशी बोललेलेच आहेत. मुख्यमंत्री ही सकारात्मक आहेत, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने पूररेषा नियंत्रणाच्या बाबतीतला जो विषय आहे बदलापूरचा विषय संपुष्टात येईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि सरकारच्या शब्दावर आमच्या सहकार्याने विश्वास ठेवून ते उपोषण सोडलेले म्हणून त्यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद.